नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नांदुरखेडा पातोंडी शिवारात तलाठी मंडळ अधिकारी यांच्या आशीर्वादाने अवैध माती वाहतूक सुरू. रावेर तालुक्यातील नांदुरखेडा ते पातोंडी शिवारात अवैध माती वाहतूक जोरात चालू आहे. मात्र याकडे प्रशासनाचा कानाडोळा करीत आहे. याबाबतीत प्रशासनाला वेळोवेळी सतर्क करून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. तसेच आठ दिवसापासून अवैध माती वाहतूक जोमाने सुरू आहे. यामागील कारण म्हणजे तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या आशीर्वादाने माती वाहतूक बऱ्याच दिवसापासून जोरात सुरू आहे. याकडे महसूल विभागातील तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी त्वरित लक्ष घालून यांच्यावर कारवाई करणे गरजेचे आहे. यामध्ये असं दिसून येत आहे की भ्रष्टाचाराचे प्रमाण हे अति प्रमाणात वाढले आहे. आता तरी शासनाला जाग येईल का? भर दिवसा माती वाहतूक जोरात चालू असल्यामुळे नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न उद्भवत आहेत. यात कुठेतरी पाणी मुरत असल्याचे सुद्धा दिसून येत आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. रावेर तालुक्यातील महसूल विभागाने ज्यांच्या आशीर्वादाने माती वाहतूक नांदुरखेडा ते पातोंडी शिवारात चालू आहे त्यांना व ज्यांच्या आशीर्वादाने माती वाहतूक सुरू आहे त्यांच्यावर त्वरित बंधन घालून त्यांच्यावर कायदेशीर अशी कार्यवाही करून अवैध माती वाहतूक थांबवावी असे नागरिकांकडून बोलले जात आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय Lekhani Shashtra. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.